नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि सेलू येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7320 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7340 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7345 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7350 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये 7365 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7440 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7475 रुपये, कमीत कमी दर आहे 7300 रुपये, सरासरी दर आहे 7370 रुपये. रेंटच कापसाला 6050 ते 7150 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. उद्या कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जिनिंगमध्ये कापूस टाकायला जागा नसल्यामुळे कापूस लिलाव सेलू उद्या बंद आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.